बक्षीस पण आम्ही जाहीर केला. जयंत पाटील इथं आले होते परवा, त्याचा चेहरा बघितला, लय डीम पडलं होतं. अरे बावीस तारखेला संध्याकाळी हा माणूस मुख्यमंत्री होणार म्हणून नव्या नवरी सारखा नटला होता, इकडं तिकडं फिरत होता की मुख्यमंत्री होणार, आणि सकाळी अकरा वाजता गारद झाला, एकदम गडी डीम पडलाय, एकदम असा राजबिंडा गडी पण असा डीम पडलाय. आणि तो काय म्हणतोय, कार्यकर्त्याची मिटिंग घेऊन आपला विजय हा एकसष्ट हजार मतांनी झालाय. निवडून किती मतांनी आलाय? अकरा हजार. भाजपवाल्यांनी पन्नास हजार मतं यात अगोदरच सेट केलेत. काय म्हणतोय? भाजपनं पन्नास हजार मतं अगोदरच सेट केलेत. म्हणून मी आणि सदाभाऊन घोषणा केली, जर जयंतराव पाटील बाहेरच्या देशामध्ये शिकलेले आहेत, इंजिनियर आहेत, त्यांनी जर हे सिद्ध केलं तर मी पन्नास रुपयाचं बक्षीस देईन आणि सदाभाऊ एकावन्न रुपयाचं बक्षीस देईन, असं एकशे एक रुपयाचं बक्षीस आम्ही जाहीर केलंय. लायकीप्रमाणे बक्षीस द्यावं लागतं म्हणून एकशे एक रुपया. दुसरा कोणी हॅकर असेल तर त्याला अकरा लाख रुपयाचं आमचं वेगळं बक्षीस आहे, त्यानं जर त्याच्या बुद्धिमत्तेनं हॅक केला तर. काय प्रकार आहे, किती खोटं बोलायचं, लोकांना किती खोटं सांगायचं. जयंत पाटलांना ही प्रक्रिया माहित नाही ईव्हीएमची, शरद पवारांना ही प्रक्रिया माहित नाही. मी आवाहन करतो मारकडवाडीतून, शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदारांचं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांचं एक प्रशिक्षण घ्यावं आणि या देशामध्ये निवडणुका कशा होतात त्याचं प्रशिक्षण पहिल्यांदा त्यांना द्यावं आणि मग महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्ही मारकडवाडीमध्ये बॅलेटवरती मतदान घेण्याचा आग्रह करताय, म्हणजे तुम्ही कायदा मानत नाही, म्हणजे तुम्ही संविधानाला मानत नाही. शरद पवाराचा हम करे सो कायदा सुरू आहे, ते देशामध्ये संविधानाला मानत नाहीत.